जय भीम. परवा दिवशी नागपूर येथे महाबोधी बौद्ध विहाराच्या आंदोलनाच्या बैठकीच्या आयोजनानिमित्त सूत्रसंचालकांनी आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांना संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर बोलवलं. त्यावेळी त्या सभागृहातील प्रेक्षकांनी निषेध नोंदवला. म्हणजे त्या त्यांनी सांगितलं लोकांनी की तुम्ही बोलू नका, म्हणजे हातवारे करून बोलले, काही निषेधाच्या घोषणा दिल्या, येऊ नका असे म्हटले. हे दृश्य पाहिल्यावर काहींना आनंदही वाटला, काहींना दुःखही वाटलं. समाजात वेगवेगळ्या प्रकारची लोक असतात, परंतु आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दाखवलेला आहे, जो सम्यक मार्ग आपण म्हणतो, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मार्गाने चालणारी आंबेडकरी जनता आहे. कारण एकोणीसशे छप्पन्न सालानंतर बाबासाहेबांनी धम्मदीक्षा घेतली आणि त्यानंतर पूर्वाश्रमीचा महार हा धम्म झाला आणि त्याने काय केलं, स्वतःच्यात बदल करून घेतला. असं असतानाही प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांना अपमानित करण्याचं काय कारण? नक्की हे षडयंत्र काय होतं? प्रेक्षकांमध्ये असणारे आंबेडकरी समाजाचे घटक होते, लोक होते, कार्यकर्ते होते की त्या व्यतिरिक्त वेगळे लोक होते? प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत. कोण म्हणतंय आर एस एसनी आयात केलेली लोक होती, कोण म्हणतंय काँग्रेसच्या विचारांची लोक होती, अशी मत मतांतर आहेत. काहींचं म्हणणं आहे की आंबेडकरी जनताच होती. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी आत्ता घेतलेली भूमिका म्हणजेच भारतीय जनता पक्ष असेल, त्यांच्यासोबत युतीत असलेले एकनाथ शिंदे गट असेल आणि यांच्यासोबत राजकीय भूमिका घेतल्यामुळं आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे. परंतु काही वेळेला राजकारणात मत मतांतर असलं तरी आपल्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी आपल्या जवळच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणात तडजोड ही करावीच लागते आणि त्या पद्धतीने प्राध्यापक कवाडे सरांनी ती तडजोड केली. आत्ताच्या केलेल्या तडजोडीमुळे या अगोदर कवाडे सरांनी आंबेडकर चळवळीसाठी दिलेलं योगदान हे नक्कीच नाकारता येणार नाही. मराठवाडा नामांतराचा प्रश्न असताना जो लॉंग मार्च काढला होता तो एवढा लॉंग मार्च मोठा आंबेडकर चळवळीतल्या नेत्यांनी नव्हे तर इतरांनी देखील काढलेलं भारताच्या इतिहासात कुठेही नोंद नाही. एवढा मोठा लॉंग मार्च काढला होता. स्वतःच प्राध्यापक पदाचा राजीनामा देऊन हा माणूस आंबेडकर चळवळीत सरसावला. कवाडे सरांच्या भाषणाने अक्षरशः विरोधकांच्या कानाचे पडदे फाटायचे. एवढा हा मोठा माणूस, एवढ्या उंचीचा माणूस, अभ्यासू माणूस, करारी बाणा असलेला माणूस आणि त्याचा आपल्याच जनतेने अपमान करणं ही गोष्ट योग्य नाही. ज्यावेळी खैरलांजी हत्याकांड घडलं त्यावेळी स्वतःच्या आमदारकीचा राजीनामा देणारे कवाडे सर आजकालच्या पिढीला माहीतही नसतील. आपल्याला गावच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यपदाचा राजीनामा देताना आपण विचार करतो, दहा दहा वेळा नकार घंटा वाजवतो, परंतु खैरलांजी हत्याकांड घडलं आणि त्या सरकारमध्ये मी कसं राहायचं, मी आमदार म्हणून कसं वागायचं आणि त्या घटनेचा निषेध म्हणून कवाडे सरांनी आपला राजीनामा आमदारकीचा दिला. मराठवाडा विदर्भामध्ये, नागपूर भागामध्ये, चंद्रपूर भागामध्ये कवाडे सरांचं काम खऱ्या अर्थाने खूप मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भीमा कोरेगाव विजयी स्तंभ याच्याकडे सहसा कोणच फिरकत नव्हतं, परंतु भीमा कोरेगावच्या विजयी स्तंभाला पुन्हा एकदा नव्यानं उजळणी देण्याचं काम जर कोणी केलं असेल, त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी जर कोणी केलं असेल तर ते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर. हे कार्य त्यांचं विसरता येणार नाही. या घटना पाहत असता त्यावेळी त्यांच्याबद्दल जे काही प्रेक्षक होते, त्या प्रेक्षागृहातील मंडळी होती, यांनी निषेध नोंदवला, बोलू दिलं नाही, त्यांना अपमानित केलं, हे फारसं काही रुचण्याजोगं नाहीये.
ठीक आहे, मत मतांतर असतात, कोण कोणत्या पक्षासोबत गेलं, कोणाची बांधिलकी कोणत्या पक्षासोबत आहे, हे जरी आपण म्हटलं तरी परंतु त्यांनी या अगोदर केलेल्या कामांना आपल्याला पुसता येणारच नाहीये. तसं तर पाहिलं तर आंबेडकरी चळवळीतले अनेक गट तट हे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या राजकीय पक्षांशी हातमिळवणी केलेली आहेत. बहुतांशी कुठलाही गट कोणाशी तरी अटॅचच आहे. अगदी पाहायचं तर पूर्वीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळच्या तत्कालीन काँग्रेसशी हात मिळवणी केली होती. ह्या राजकारणातल्या तडजोडी असतात, त्या आपल्याला नाकारता येऊच शकत नाही. गोळवलकरांच्या फोटोला अभिवादनाचा बॅनर त्यांच्या मुलांनी लावला आणि त्याचा सातत्यानं सोशल मीडियावर आता वापर होतोय. ठीक आहे, ते गोळवलकर हे वेगळ्या विचाराचे आहेत, विचारधारेचे आहेत, हे आपण मान्यही करूया. आज त्यांच्याशी केलेली हातमिळवणी काही अंशी चुकीचीही असेल, परंतु राजकारणातील या तडजोडीतला एक महत्त्वाचा मुद्दा आहे असं समजलं तर वावगं ठरणार नाही. आणि बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला सम्यक सम्मार्ग, तथागतांचा मार्ग म्हणून आंबेडकरी जनता त्यांना माफ केल्याशिवाय राहणार नाही किंवा पुन्हा त्यांचा अपमान करणार नाही अशी अपेक्षा ठेवूया.